असणार आहे महापौर म्हणून.
आज ह्या पवित्र सभागृहात आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, देशाचे राज्य राष्ट्रमंत्री नितीनजी नितीनजी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय गणेशजी नाईक साहेब, आदरणीय संदीपजी नाईक साहेब, संजीवजी नाईक साहेब, सागरजी नाईक साहेब यांच्या सर्वांच्या विश्वासाला साथ देत आणि त्यांनी दिलेल्या संधीला आज मी स्वीकारलेला आहे आणि ह्या पवित्र अशा महापौर पदाचा मी पदभार सांभाळलेला आहे.
अरे आवाज बंद करा ना.
मी माझ्या भाषणात मगाशी परिपूर्ण असं नवी मुंबईच्या विकासाच्या दृष्टीने माझ्या ज्या कल्पना आहेत, संकल्पना आहेत त्यांच्याविषयी सांगितलं. आदरणीय गणेशजी नाईक साहेब आणि नवी मुंबई हे सम समीकरण अबाधित आहे. त्यांनी जी पावलं नवी मुंबईसाठी आतापर्यंत उचललेली आहेत ती नेहमीच योग्य आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने ज्या काही जे काही विजन त्यांनी नवी मुंबईसाठी पाहिलेलं आहे त्या मार्गदर्शनाखाली मला या महापौर पदाचा पदभार सांभाळताना कार्य करायचं आहे. मी एक सुशिक्षित एम कॉम शिकलेली महिला आहे. गृहिणी म्हणून, एक नगरसेविका म्हणून माझा प्रवास खूप सक्सेसफुल झालेला आहे आणि अशाच पद्धतीने मला मी आता सक्षम समजते की मी ह्या महापौर पदाचा पदभारही सांभाळते. प्राथमिकता महिलांची सुरक्षितता, स्वच्छता, पाणी पुरवठा, आरोग्यसेवा, वृद्धांस, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा अशा बऱ्याच प्राथमिक स्वरूपातल्या गोष्टी आहेत ज्या प्रा प्रामुख्याने परिपूर्ण करण्याचा माझ्या माझा आणि समवेत उपमहापौर साहेबांचा नवी मुंबईसाठी ध्येय असणार आहे. प्रशासन सामान्य नागरिकांच्या सूचना ऐकून पारदर्शक, संवेदनशील आणि गतिमान होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
प्रशासक कार्यकाळानंतर आज महापौर पदावर आपण विराजमान झालाय, काय आव्हान वाटतंय का तुम्हाला?
आव्हान तर प्रत्येक क्षेत्रात असतंच, कारण हा पाच वर्षाचा बॅकलॉग जो आहे त्या पण आमचे नेते गणेशजी नाईक साहेब हे प्रत्येक आठवड्याला प्रत्येक भेटीमध्ये महानगरपालिकेमध्ये आयुक्तांसमोर बसून नवी मुंबईच्या विकासासाठी त्यांनी उपाययोजना केलेल्या आहेत. पण हा पाच वर्षाचे प्रशासकांच्या कारकिर्दीत झालेला आहे ते नवी मुंबईच्या दृष्टीने थोडं जरी कमजोर असेल तरी आम्ही यापुढे नवी मुंबईला उंच शिखरावर नेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करणार आहोत.
ट्वेंटी फोर बाय सेवन महापौर म्हणून तुम्ही नागरिकांसाठी उपलब्ध असणार आहात का?
नक्कीच.
हे पद नवी मुंबईच्या जनतेसाठी आहे आणि त्या जनतेसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन मी उपलब्ध असणार आहे. त्यांच्या समस्या, त्यांच्या सूचना आणि त्यांचे मार्गदर्शन हेच आमचं पुढचं ध्येय ठरवणार आहे.
मॅडम, ए क्यू I हा एक मोठा विषय आहे ना. एन एम एम सी कमिशनरची सॅलरी पण कट करावी असा हायकोर्टने निर्देश दिलेले आहेत. तर एअर क्वालिटी इंडेक्स जे खूप खराब झालेलं आहे नवी मुंबईचं, तीनशेवर होतं काल, तर ह्याबद्दल तुम्ही काय करणार आहे?
अडवू नका बोडके.
आता तुमची योजना काय, म्हणजे तुमचं विजन काय?
हवे हवेच्या प्रदूषणासंदर्भात आणि एकंदरीत प्रदूषणासंदर्भात काय भूमिका असणार?
प्रदूषण संदर्भात.
सगळीचकडे प्रदूषणाची समस्या वाढत आहे. पर्यावरणाचा समतोल राखणे, जास्तीत जास्त वृक्षारोपण ह्यावर भर देणे आणि आत्ता मी हा पदभार सांभाळलेला आहे, या डिपार्टमेंटशी मी कॉर्डिनेट करेन आणि ह्याच्याविषयी काय काय उपाययोजना करता येतील ह्यांचं त्यांच्याशी मी डिस्कस करेन आणि लवकरच एक महिन्याचा वेळ द्या मला, त्याच्यानंतर मी तुम्हाला याच्याविषयी आम्ही काय उपाययोजना आखणार आहोत त्या संदर्भात मी तुम्हाला पूर्णपणे परिपूर्ण माहिती देईन.
नवी मुंबई शहराचा विकास करण्याचा तुम्ही जो विश्वास दाखवला आहे, ध्यास घेतलेला आहे, तर हा विकास साधताना ज्या पक्षाच्या विरोधात तुम्ही महापालिके निवडणुका लढलेल्या आहात त्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना किंवा तुमच्या विरोधकांना सोबत घेऊन तुम्ही काम करणार आहात का? त्यांना कशा पद्धतीने विश्वासात घेणार आहात?
निवडणुकांचा काल संपलेला आहे. प्रत्येक प्रत्येक प्रभागातून जनतेने प्रत्येक सदस्य निवडून दिलेला आहे. आता जे सदस्य सभागृहात आलेले आहेत ते जनतेचे सेवक आहेत आणि जनतेचे सेवक जेव्हा काम करणार आहेत, जर विकासाच्या दृष्टिकोनावर काम करायचं असेल तर नक्कीच सगळे एकत्र येऊनच काम करतील आणि नवी मुंबईचा विकास हा हमखास होणार आहे.
मग युती धर्म पाळणार का?
वाढत्या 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 एफ एस I मुळे नवी मुंबईची गर्दी अनियमित अशी वाढते अशी भीती नाईक साहेबांनी व्यक्त केली. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की नवी मुंबईमध्ये जे वाढता एफ एस I दिला आहे तो कमी करण्यात यावा. आपली भूमिका काय असेल?
ज्या पद्धतीने तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यातच तुमचं उत्तर आहे की आदरणीय दादानी देवेंद्र फडणवीस साहेबांशी याविषयी बोलणं झालेलं आहे. त्यांचं अभ्यास माझ्यापेक्षा दृढ आहे आणि त्यांनी जर ह्याच्याविषयी ऑलरेडी पावलं उचललेली आहेत तर नक्कीच ते जनतेला त्याचं काहीतरी ठोस असं उत्तर मिळणार आहे.
विरोधक देखील स्ट्रॉंग आहेत, त्यांना आपण नाकारलं नाही जाऊ शकत, तर त्यांना टॅकल करण्याची क्षमता तुमच्यात आहे का?
दशरथ भगत यांची एक बाईट घेऊन टाकूया. बाकी प्रश्न असेल.
विरोधक जेव्हा आपण नवी मुंबईच्या विकासासाठी बोलणार आहोत, प्रत्येक प्रभागातील कामांसाठी बोलणार आहोत, एखाद्या विरोधकाच्या प्रभागात काम होणार आहे तो तर मी मला विरोध करणार नाही आणि जरी विरोध झाला तरीही मी इतकी सक्षम आहे की हे कार्य नक्कीच भार सांभाळू शकते.
उपमहापौर दशरथ भगत,
मॅडम, तुमचं विजन काय असणार आहे?
आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी नवी मुंबईला खूप मोठं विजन दिलेलं आहे आणि त्या विजनच्या अंडर राहून नवी मुंबईचा विकास हा एकमेव माझा विजन असणार आहे.
आपण आता दशरथ भगत यांची एक बाईट घेऊया.